नमस्कार मंडळी, तुमच्या सगळ्यांचं माझ्या चॅनलवरती स्वागत आहे. आणि हा भाऊबीज आणि दिवाळी पाडव्याचा vlog आहे. हा जरा खूपच लेट झालेला आहे. असो, या दिवशी आम्ही दिवाळी पाडव्याच्या दिवशी आम्ही शेतात आलेलो होतो कापसाची पूजा करायला, कारण आमचा कापूस फुटलेला होता आणि त्याची वेचणी पण चालू करायची होती. त्यामुळे मग आम्ही शेतात आलेलो होतो इथे सीतादेवी करायला. म्हणजे कापसाची जी पूजा करतात त्याला सीतादेवी असं म्हणतात. आणि मग इथे पाळणा बांधला जातो, त्यात कापूस टाकला जातो, कापसाची फुलं पण तोडतात, त्याची पूजा करतात. दोन दगड घेऊन शेतकरी व्यापारी असं कापसाचं गाठोडं वगैरे असं काही सगळं घेऊन इथे पूजा करतात. अशा प्रकारे आमची सीतादेवीची पूजा झालेली होती. आणि मग इथे अशा प्रकारे आमची कापसाची झाडं पण छान अशी मोठी मोठी आणि कापूस पण बऱ्यापैकी फुटलेला होता. पण मी जास्त पुढे गेली नाही, कारण तो खूप दाट होता तिकडे. आणि मग हा भाऊबीजेच्या दिवशी आमचा सडन प्लॅन झाला की पारडसिंगा जायचं आहे. तर तुम्ही वरुडच्या जवळपासचे असाल, मोर्शी काटोल इकडचे असाल तर पारडसिंगा अनुसया माता संस्थान हे तुम्हाला माहितीच असेल. तर या दिवशी भाऊबीज होती आणि सुट्टी सण सगळं असल्यामुळे बऱ्यापैकी गर्दी होतीच तिथे. तर इथे तुम्ही अनुसया माताचं जे मंदिर आहे, देवीची मूर्ती वगैरे आहे, तुम्ही बघू शकता. खूप सुंदर आणि निरागस अशी देवीची इथे मूर्ती होती. आणि मग इथे गर्दी पण बऱ्याचपैकी होती. जागोजागी भजनं वगैरे चालू होते. छान प्रसन्न असं मंदिरातलं वातावरण होतं. आणि हा त्या देवीचा पाळणा आहे, म्हणजे जो इथे तुम्हाला दिसत आहे पुढे व्हिडिओमध्ये. आणि मग आमचे छान प्रकारे दर्शन झाले. तर मग आम्ही अशापैकी आमचे दर्शन झाले. आणि मग मंदिर परिसर हा खूप सुंदर आणि स्वच्छ आहे. आणि मग हे सगळं काही झाल्यानंतर मग इथे हवनकुंड वगैरे पण होतं. तर मग तिथला अंगाऱ्याचा खूप मान आहे, तर मग तिथे जाऊन जरा दर्शन वगैरे केले. आणि मग इथे एक सेपरेट एरिया आहे मंदिराच्या साईडला, जिथे तुम्हाला एकदम ताव्यावरची एकदम चविष्ट आणि चवदार झुणका भाकर, भरीत भाकर असं काही काही गावरानी असं जेवण मिळतं तिथे. तर मग त्याचा पण छान आम्ही आस्वाद घेतला. आणि मग आम्ही तिकडून गेलो ध्यान मंदिराकडे, जिथे खूप मोठं असं देवीचा फ्रेम आहे. म्हणजे खूप सुंदर आहे हे ध्यान मंदिर. मला इतकी कल्पना नाही आहे याच्याबद्दल, म्हणून मी तुम्हाला इतकं काही फारसं व्हिडिओमध्ये सांगू शकत नाही. पण जितके जितके वेगळे वेगळे रूप आहे देवीचे वगैरे असं छान त्या फोटोजमध्ये, पेंटिंग्समध्ये असं दाखवलेलं आहे. तर मग इथे तेच आहे.
आणि मग आम्ही इथे परत जायला निघालो, तर अशी खूप सगळी खेळण्यांची आणि असं ते पूजा सामग्री याची त्याची दुकानं होती. तर मग असे सगळ्या खेळण्यांना पाहून अशा लहानपणीच्या आठवणी मोकळ्या होत होत्या. आणि मग इथे आम्ही सायंकाळी माझ्या काकूंकडे पण आलो होतो, तर इथे यांच्याकडे खूप सुंदर असे पक्षी होते जे बोलतात, तुमचं नाव वगैरे घेतात छान. आणि मग इथे आमची भाऊबीजेची पूजा चालू झाली होती. तर मग इथे माझी काकू माझ्या छोट्या बहिणीला सांगत होती की कशी पूजा करावं लागते काय. आणि तिथे खाली दोघांची फटाके फोडायची लगबग चालू होती. आणि मग इथे अशा प्रकारे आमचा भाऊबीजेचा कार्यक्रम चालू झालेला होता. आणि असा आमचा भाऊबीज आणि दिवाळी पाडव्याचे दिवस गेले. आणि व्हिडिओला आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा. Thank you.